प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चोवीस एप्रिलच्या भागामध्ये जज साहेब म्हणत असतात, माधवी गोखले जे काही खरं आहे ते सांगा. या सगळ्यामध्ये तुमच्या मुलीचं पण आयुष्य पणाला लागलेलं आहे. तुमच्या मनात जे आहे किंवा तुम्हाला उगाचच कुणाबद्दल काहीही आसक्ती बाळगायची गरज नाहीये. जे सत्य आहे ते सत्य तुम्ही आम्हाला सांगा. बोला, या दोघांचं नाही ना पटत, म्हणजे मुक्ता तुमच्या घरी राहते ना, असं म्हणत माधवीला जज साहेब प्रश्न विचारत असताना माधवी आता काय बोलू काय बोलू, कारण माधवीला खोटं बोलणं हे कधी जमत नसतं. पण तेवढ्यात तिथे सई येते. सई येते आणि मुक्ताई मुक्ताई असं म्हणत ती मुक्ताला मिठी मारते. त्याच वेळेला ती आता सावनीला पाहते. सावनी म्हणते, सई बाळा ये ना, तुझी मम्मा आलेली आहे, ये माझ्याजवळ ये, असं म्हणत ती सईला आपल्याजवळ बोलवत असते. पण सई घाबरते. ती समोर जज साहेबांना पण बघते आणि म्हणते, तुम्ही तुम्ही इथे का आलेला आहात? तुम्ही मला कोर्टामध्ये न्यायला आलात का? असं म्हणत ती मुक्ताला मिठी मारते. यावरती जज साहेब म्हणतात, मी तुला एक गोष्ट सांगू का बाळा, तू न घाबरू नकोस, इकडे ये, माझ्याजवळ ये, मी असताना तुला घाबरायची काही काही गरज नाहीये, असं म्हणत जज साहेब सईला कम्फर्टेबल करतात आणि आपल्या जवळ बोलवतात आणि म्हणतात, ये बाळा इथे बस, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती सई सांगते, तुम्ही मला माहितीये का आलेला आहात ते, तुम्ही मला इथून कोर्टात घेऊन जायला आलेला आहात ना, पण मला न मला अजिबात तुमच्यासोबत यायचं नाहीये, मला माझ्या मुक्ताईसोबत इथेच राहायचं आहे. त्यावरती सावनी म्हणते, पण सई बाळा तुझी मुक्ताई इथे कुठे राहते? तुझी मुक्ताई तर तिच्या आईच्या घरी राहायला गेले ना. यावरती सई थोडा वेळ विचार करते. इकडे आता लगेचच सावनी तो डाव साधायला लागते. सावनी म्हणते, सई बाळा बोल ना, तुझी मुक्ताई इथे कुठे राहते? ती तिच्या आईबाप्पांसोबत राहायला गेले ना. सगळेजण आता सईकडे बघतात. सईची साक्ष काढण्याचा सावनी प्रयत्न करत असते, जेणेकरून जज साहेबांच्या समोर आता सगळा कोळी कुरु कुटुंब खोटं पडेल. सई थोडा वेळ विचार करते, पण सईला काहीच माहित नसतं रात्री घडलेला प्रकार. त्यामुळे सई सांगते, नाही, माझी मुक्ताई इथेच राहते आणि मला फक्त आणि फक्त माझ्या मुक्ताई सोबतच राहायचं आहे, असं म्हणत सई आता फायनल आपला निर्णय देते. त्यावेळेला सावनी दुसरा डाव टाकते. सावनी म्हणते, जज साहेब म्हणजे या लोकांनी हे कसं मॅनेज केलंय ना मला माहिती नाहीये. यावरती सागर आता मुक्ताकडे बघतो, तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, आम्ही दोघं वेगळे का राहू? इतकी सोन्यासारखी बायको मला मिळालेली आहे, सोन्यासारखी बायको असताना मी तिला माझ्या घरातून जाऊन कसं देईल? आणि खरं सांगू तर मुक्ता माझ्या घराची, माझ्या मुलीची अगदी परफेक्ट काळजी घेते. त्यामुळे माझं मुक्तावरती आणि मुक्ताचं माझ्यावरती जीवापाड प्रेम आहे. माझ्या बायकोला मी या घरातून का जाऊन देऊ? सावनी म्हणते, वा वा वा, यांचं नाटक तर चांगलं झालेलं आहे, पण जज साहेब मी तुम्हाला सांगते ना, हे फक्त नाटकच आहे. म्हणजे ना ही मुक्ता ही मुक्ताला काहीतरी दिल्लीला तिचं मोठं पेपर वाचन आहे आणि त्यासाठी ती चाललेली आहे तीन महिने दिल्लीला. या दोघांचं भांडण झालंय ना, म्हणूनच तिने ही संधी घेतली, म्हणूनच ती तीन महिने दिल्लीला चालले. विचारा बरं या दोघांना, असं म्हणत मात्र आता सावनी डिटेलमध्ये सगळ्या बातम्या सांगते. आता इकडे मुक्ताला प्रश्न पडतो की सावनीला इतक्या डिटेलमध्ये बातम्या तरी कशा माहिती?
त्यावरती मग मात्र आता इकडे जज साहेब म्हणतात, बोला जे खरं आहे ते बोला. सागर कोळी आणि मुक्ता गोखले तुम्ही जे खरं आहे ते बोला. यावरती मुक्ता सांगते, हो मला दिल्लीला खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. सागर म्हणतो हो, आणि मीच मुक्ताला म्हटलं की तुम्ही दिल्लीला जा, इथलं कसं आहे इथलं होतच राहील, पण एक गोष्ट आहे की सई मुक्ताशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच मी म्हटलं की सई तू मुक्ताईसोबत दिल्लीला जा. मग सई आणि मुक्ता ह्या दोघी जणी दिल्लीला जात आहेत ना, माझ्या बायकोवरती माझा पूर्ण विश्वास आहे, माझ्या घरच्यांपेक्षा माझ्यापेक्षा सईची जास्त काळजी ही घेऊ शकते. आणि त्यावरती मग मात्र आता इकडे सई धावत पळत मुक्ता आणि सागरकडे येते. त्यावेळेला सागर म्हणतो, आमचं कुटुंब हे असं छान कुटुंब चाललेलं आहे, सई मुक्ताईशिवाय आणि मुक्ताई सईशिवाय बिलकुल राहू शकत नाही. सावनी तू का बरं जज साहेबांना असं सांगितलंस, असं म्हणत सावनीलाच खोट्यात पडत आता मात्र अर्जुन आणि मुक्ता या दोघांनीही खूप मोठा डाव साधलेला असतो. सागर आणि मुक्ता हे दोघं जण मात्र आता इकडे पाहत असतात. त्याच वेळेला स्वाती आणि इंद्राचा नुसता जळफळाट होत असतो. फायनली जज साहेबांनी इकडे आता मान्य केलेलं असतं की मुक्ता आणि सागरमध्ये काहीही भांडण नाहीये. त्यावेळेला जज साहेब म्हणतात, ठीक आहे सई बाळा, तुला कुठे कुठे जायची गरज नाहीये, तू तुझ्या मुक्ताईसोबत इथेच राहा. सावनी म्हणते, जज साहेब ऐका ना. जज साहेब म्हणतात, तुम्ही ऐका, बास झालं, अशा खोट्या बातम्या देत जाऊ नका, सईला मुक्ताई सोबतच राहता येईल. असं म्हणत जज साहेबांनी फायनल वर्डिक्ट सांगितलेलं असतं, सावनीला समज पण दिलेला असतो आणि मग जज साहेब तिकडून निघून जातात. जज साहेब निघून गेल्यावरती सावनीची चिडचिड होते, ती पण निघून जाते. मग आता इकडे माधवी पण चिडलेली असते, ती आपली श्रीखंडपुरीची प्लेट घेऊनच घरी निघून जाते. तोपर्यंत इंद्रा आणि स्वाती पण निघून जातात. आता निघताना स्वाती म्हणते, सई ये बाळा आतमध्ये चल, आणि ती मुक्तापासून सईला ओढते आणि आत घेऊन जाते. मुक्ता आता तिथे उभी असते. सई आत गेल्यावरती मग मुक्ता आपल्या घरी जायला निघते. सागर तिच्या पाठोपाठ येतो, thank you, म्हणजे आज तुम्ही सईसाठी जे काही केलं ना त्यासाठी खूप खूप thank you, म्हणजे अचानक वेळेला तुम्ही आला नसतात ना तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. सई म्हणते, thank you बोलायची काही गरज नाहीये, मी जे काही केले ना ते फक्त आणि फक्त माझ्या मुलीसाठी केलेलं आहे, बाकी कुणासाठी मी काहीही केलेलं नाहीये, त्यामुळे कुणी मला thank you म्हणायची गरज नाहीये, माझ्या मुलीसाठी मी काहीही करायला तयार आहे, कारण सई माझी मुलगी आहे आणि मी तिची आई आहे, तिच्यासाठी काही केल्यावरती तुम्ही thanks म्हणण्याची गरज नाही. असं म्हणत मुक्ता सागरवरती चिडते, रागवते आणि तिकडून निघून जाते. सागर मनातल्या मनात विचार करतो, मला माहितीये तुम्ही निर्दोष आहात, पण हे मला सिद्ध करायचं आहे, असंच सगळ्यांना बोलून नुसती तुमची साधी बाजू नाही घ्यायची आहे, तुम्हाला निर्दोष सिद्ध करेन तेव्हाच मी गप्प बसेन, पण त्यासाठी आरतीची मदत हवी आहे, आरतीला भेटल्यावरती एकदाच्या गोष्टी क्लिअर होतील. असं म्हणत आता सागर स्वतःशीच आरतीची भेट घेण्याचं ठरवतो. तोपर्यंत इकडे पुरुषोत्तम, माधवी, मुक्ता घरी येते. पुरुषोत्तम दोघींनाही टोमणा मारतो, वा वा वा, काय दोघी ऍक्टिंग करता, म्हणजे मला माहित नव्हतं तुम्ही दोघी जणी इतक्या बेस्ट ऍक्टर आहात ते. यावरती माधवी चिडते आणि हे फक्त मी मुक्तासाठी केलं आणि सईसाठी, म्हणजे त्या छोट्याशा लेकराची या सगळ्यामध्ये काय चुकी आहे. मला तर असं वाटत होतं जज साहेबांसोबत सांगून टाकावं की ही बाई काय चीज आहे ते, पण मी माझं तोंड बंद ठेवलं. मला माहिती होतं की मी जर तोंड उघडलं तर सईची कस्टडी जाईल आणि फक्त आणि फक्त याच कारणासाठी मी गप्प बसले, नाहीतर मला इतका त्या बाईचा राग आलेला ना, पण मी राग खूप कंट्रोल केला. असं म्हणत माधवी खूप चिडलेली असते. त्यावरती मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता पण तुला हे सगळं कळलं कसं, की तुला कळलं कसं की जज साहेब ही सगळी चौकशी करायला येत आहेत ते? मग मुक्ता घडलेला सगळा प्रकार सांगते. मुक्ता सांगते की मी ज्या वेळेला आपल्या घरात बसले होते तितक्यात धावत तिथे सई आली आणि सई मुक्ताला म्हणते, मुक्ताई मुक्ताई मला ना तुझ्यापासून लांब नाही जायचं आहे. मुक्ता म्हणते, ए बाळा तुला कोण माझ्यापासून लांब नेत आहे? यावरती सई म्हणते, आत्ता ना आदित्य दादाचा कॉल आला होता. आदित्य दादा मला म्हणत होता की सावनी मला कायमची सावनी मम्मा मला त्याच्या घरी घेऊन जाणार आहे असं मला तो म्हणत होता. का बरं तो असं म्हणत होता मला काही कळत नाहीये, पण मुक्ताई मला तुला सोडून कुठे कुठे जायचं नाही असं म्हणत सई बिचारी रडत असते. मुक्ता म्हणते, ए बाळा माझ्यापासून तुला कुणी कुणी दूर करू शकत नाही, तू बिलकुल काळजी करू नकोस बरं असं म्हणत ती आता सईला जवळ घेते. पण घाबरलेली सई आता आपल्याला सावनीकडे जावं तर नाही लागणार ना या विचाराने रडत असते. मुक्ता सुद्धा रडत असते. मग मुक्ता विचार करते काहीतरी गडबड आहे, म्हणजे जर का सई हे असं बोलते आहे तर नक्की सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन शिजतोय. आणि त्याच वेळेला मुक्ता खिडकीतून बाहेर पाहते तर सई जज सईची कस्टडी घेण्यासाठी इकडे सावनी जज साहेबांना घेऊन आलेली असते. हे आता मुक्ता पाहते आणि त्याच वेळेला मुक्ता इकडे माधवीला सांगते, आई आई लवकर ये, आणि आईला घडलेला सगळा प्रकार सांगते की इकडे जज साहेब आलेले आहेत, मी ताबडतोब तिकडे जाते, तुम्ही सुद्धा तिकडे या आणि आपल्याला हे नाटक करावंच लागेल. आता माधवीची बिलकुल इच्छा नसते हे नाटक करण्याची, पण तरी सुद्धा सईसाठी माधवीला हे सगळं करायला लागतं आणि मुक्तासाठी माधवीला हे सगळं करायला लागत असतं. मुक्ता म्हणते, आई प्लीज प्लीज, सईची कस्टडी जर आपल्याला हवी असेल तर आपल्याला हे सगळं करावंच लागेल. आणि त्याचा ती आता पुरुषोत्तमला पण सांगून जाते की बाबा तिकडे जज साहेब आलेत, आपल्याला हे नाटक करावं लागेल. आता हे सगळं मुक्ता पुरुषोत्तम आणि आता माधवीला सांगत असते की तिला कसं समजलं की जज साहेब आलेत ते. तोपर्यंत इकडे आता बापू म्हणत असतात, आज सुनबाईमुळे आज सुनबाईमुळे सिच्युएशन सगळी निवळली. यावरती इंदिरा म्हणते, मी सांगून ठेवते माझ्या सईला मी त्यांच्यासोबत कुठं कुठं पाठवणार नाही. यावरती बापू म्हणतात, अगं मुक्ताचे आभार मानायचे राहिले बाजूला, अजून पण तिला दोषच देतेस. इंदिरा म्हणते, हो, कारण माझ्या सईला मी तिच्यासोबत पाठवणारच नाही कुठे.
यावरती मग मात्र बापू म्हणतात, इंद्रा तुझं तोंड बंद कर ग, म्हणजे ना तू असा काय विचार करतेस? इंद्रा म्हणते नाही नाही, हा सगळा तिचा ना प्लॅन होता, तिने मुद्दाम सगळा प्लॅन केला आणि हा प्लॅन घडवून आणला आणि मी कशी चांगली हे आपल्या समोर दाखवण्यासाठी तिने हे सगळं नाटक केलंय, पण तिचा प्लॅन मी काही यशस्वी होऊ द्यायची नाही. यावरती बापू म्हणतात सिरियल बघून बघून ना तुझं डोकं फिरायची वेळ आली. अगं आयत्या वेळेला जर मुक्ता आली नसती ना तर मात्र आता सगळा गोंधळ झाला असता. यावरती इंद्रा म्हणते काय बोलताय तुम्ही? बापू म्हणतात हो हो, तू जे केलंयस ना या सगळ्यामुळे तुझा आता खूप मला राग आलेला आहे. मुक्ताचे आभार मानायचे सोडून तू तू तिच्यासोबत असं वागतेस, असं म्हणत आता बापू खूप चिडलेले असतात आणि आता इकडे ते इंद्राला चांगलाच दाब विचारत असतात. त्यावरती आता मात्र सागर म्हणतो बास करा, मला ना या कटकट कटकटीचा सगळ्याचा कंटाळा आलेला आहे. सतत आपलं मुक्ताबद्दल वाईट बोलणं, आज मुक्ता जर इकडे आली नसती तर तर आपण काय केलं असतं? जज साहेबांनी तिची कस्टडी, आपल्या सईची कस्टडी जर सावनीकडे दिली असती तर? बापू म्हणतात तेच सांगण्याचा ह्यांना प्रयत्न करतोय पण यांना कळतंय कुठे? खबरदार मुक्ताबद्दल एक शब्द बोललात तर मी ऐकून घेणार नाही, असं म्हणत बापू आता इकडे इंद्राला चांगलेच बडबडत असतात. तोपर्यंत पुरुषोत्तम म्हणत असतो इथपर्यंत ठीक आहे, पण आता तू दिल्लीला जाण्याची तयारी कर. तोपर्यंत पुरुषोत्तमला सोसायटीच्या ऑफिसमधून कॉल येतो आणि पुरुषोत्तम खाली जातो. पुरुषोत्तम खाली गेल्यावरती इकडे आता माधवी सांगत असते, हे बघ मुक्ता बाळा, तुला ही संधी मिळालेली आहे, तुला तुला संधी मिळालेली आहे आणि तुला त्या संधीचं सोनं करायचं आहे. तू दिल्लीला जा म्हणजे इथली परिस्थिती सगळी निवळेल. यावरती मुक्ता म्हणते पण आई मी सईला सोडून नाही ना जाऊ शकत. त्यावरती माधवी म्हणते आत्ताच सांगितलं ना त्यांनी की तू सईला घेऊन जा म्हणून, तर तू सईला घेऊन जा, काळजी करू नकोस, सईला घेऊन जा, काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तू सईला घेऊन जा आणि इथला सगळा विचार सोडून दे, काही दिवसामध्ये गोष्टी नॉर्मल होतील आणि तू तिकडे राहशील ना तर इथलं सगळं विसरून जाशील. असं म्हणत माधवी मुक्ताला सल्ला देत असते की तू इथून दिल्लीला निघून जा म्हणजे तुझं सगळं नॉर्मल होईल. आणि माधवीचा हा सल्ला सई सईला घेऊन जाण्याचा मुक्ताला पटतो. तोपर्यंत इकडे मात्र इंद्राचं चालू असतं, मी कोयत्याची शपथ घेऊन सांगते, मी सईला कुठे पाठवणार नाही. बापू म्हणतात अगं विचार कर ना, जी मुक्ता आपल्या सईला इतका जीव लावते, या घरासाठी इतकं सगळं करते, त्या मुक्तावरती तू संशय घेतेस? यावरती मग मात्र इंद्रा म्हणते हो, कारण तिने माझ्या सोन्यासारख्या जावयावरती अविश्वास दाखवलाय, सोन्यासारख्या जावयावरती घाणेरडे आरोप केलेत. यावरती बापू म्हणतात हे बघ, परिस्थिती काय आहे हे समजून घेण्याच्या आधीच तू मुक्ताला का दोषी ठरवतेस? कार्तिकरावांचा पण दोष असूच शकतो ना. यावरती इंद्रा म्हणते काय बोलताय काय तुम्ही, माझा जावई सोन्यासारखा आहे. बापू म्हणतात बास्कर, मुक्ता तरी कुठे वाईट आहे, मुक्ता पण किती चांगली आहे. आपण ना सत्य परिस्थिती काय आहे याचा आधी विचार केला पाहिजे, परिस्थिती समजून घेतली पाहिजे, एकाच बाजूने विचार नाही करता आला पाहिजे. तू लक्षात ठेव, हे असं वागतेस ना मला हे अजिबात पटत नाहीये इंद्रा.
इंदिरा म्हणते मला पण तुमचं वागणं पटत नाहीये, माझ्या जावयावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, पण बापूंचा विश्वास नसतो आणि लपून छपून हे सगळं कार्तिक ऐकत असतो आणि तो विचार करतो म्हणजे म्हणजे जावई बापूंचा जावई बापूंवरती सासऱ्यांचा विश्वास दिसत नाहीये वाटतं. यावरती सागर म्हणतो सारखं सारखं कटकट कटकट मला खरंच कंटाळा आलाय. इंद्रा आणि बापू या दोघांचं भांडण चालू असतं. इंद्रा बाजू घेत असते ती कार्तिकची, पण बापूंचा कार्तिकवरती विश्वास नाही हे कार्तिकला समजतं. कार्तिक विचार करतो म्हणजे सासरे बुवांचा माझ्यावरती विश्वास नाहीये वाटते. नाही नाही कार्तिक, काही दिवस तुला अंडरग्राउंडच व्हायला लागेल, नाहीतर जर का इथे तपास शोध सुरू झाला तर मात्र तुझं काही खरं नाही, तुला अंडरग्राउंड व्हावं लागेल, यासाठी काहीतरी करायला पाहिजे असा विचार करत इकडे आता कार्तिक लपण्याचा प्रयत्न करणार असतो, जेणेकरून इथली परिस्थिती निवळेपर्यंत आपण कुठेतरी लपून बसूया. पण हा डाव सागर हाणून पाडणार असतो. इकडे फायनली मुक्ताचं फायनल होतं की ती दिल्लीला जाणार आहे. माधवी तिला समजवते, या सगळ्यामध्ये अडकून पडू नकोस, तू तुझा निर्णय घे, कारण तुझ्या आयुष्यामध्ये तुला पुढे जायचं आहे. आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये तू फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त त्रास सहन केलायस, पण आता आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, कारण तुझ्या आयुष्य घडवणारी पण तूच आहेस, बिघडवणारी पण तूच आहेस, मला वचन दे. यावरती मग मात्र मुक्ता आपल्या आईला वचन देते की हो, मी दिल्लीला चाललेली आहे. फायनली माधवीला खूप आनंद होतो, पण तोपर्यंत इकडे मात्र आता हर्षला समजतं की इकडे सावनीचा प्लॅन फ्लॉप वरती फ्लॉप फ्लॉप वरती फ्लॉप होत आहे, कारण जज साहेबांनी सईची कस्टडीच दिलेली नाहीये. मग हर्ष चिडतो आणि सावनीला म्हणतो, हे बघ तुला सांगितलेलं की सागर कोळीला तू हरवशील तर आणि तरच मी तुझ्यासोबत लग्न करेन, पण तू सागर कोळीला हरवण्यामध्ये असमर्थ ठरलेली आहेस, त्यामुळे मी तुझ्यासोबत लग्न बिलकुल करणार नाही आहे. जोपर्यंत सागर कोळी हरत नाही तोपर्यंत आपलं लग्न होणार नाही. हा साखरपुडा पण मोडला असं म्हणत हर्ष साखरपुडा मोडतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते सईला, सई बाळा काळजी करू नकोस तू. यावरती सई सांगते, मी फक्त आणि फक्त मुक्ताई तुझ्यासोबत राहणार आहे. इकडे तोपर्यंत आता मात्र कार्तिक पळून जाणार असतो, अंडरग्राऊंड होणार असतो, पण त्याच वेळेला सागर त्याला आपल्या घोळ्यात घेतो आणि म्हणतो माझा कार्तिकवरती पूर्ण विश्वास आहे. कार्तिक आता अंडरग्राऊंड होण्याचा विचार सोडून देतो. सागर म्हणतो माझा मुक्तावरती विश्वास नाहीये, माझा कार्तिकवरतीच विश्वास आहे. कार्तिकला लगेच हुशारी येते की सागर माझ्यावरती विश्वास ठेवतोय, मग अंडरग्राऊंड होण्याची काय गरज आहे. त्याच वेळेला इकडे आता सागर फोनवरती सगळं बोलत असताना आदित्यचा त्याला कॉल येतो. आदित्य म्हणतो, पप्पा म्हणजे त्या दिवशी तुम्ही बोललात ते खरं आहे ना, तुमचं त्या बाईवरती प्रेम नाहीये ना, कारण आता तुम्ही सईला दिल्ली दिल्लीला पाठवा तिच्यासोबत, म्हणून तुम्हाला विचारतोय, तुम्ही मला खरं बोलला होतात ना, तुमचं त्या बाईवरती प्रेम नाहीये ना. असं म्हटल्यावरती सागर आता का आदित्यला काय उत्तर देणार, आपलं मुक्तावरती प्रेम आहे हे सांगणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.